मांजरी खुर्द ग्रामपंचायतच्या माध्यमातून 130 महिलांना आरीवर्क प्रशिक्षण देण्यात आले. सुयश स्वयंरोजगार मार्गदर्शक केंद्र संस्थापिका मिनल मोढवे आणि अध्यक्षा अभिलाषा मोढवे यांच्या मार्गदर्शनाखाली आरीवर्क प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये महिलांना ब्लाऊजवर विविध प्रकारच्या डिझाईन तयार करण्याचे शिक्षण देऊन महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. तसेच या प्रशिक्षणामुळे महिला स्वतःच्या पायावर उभे राहून पैसे कमवून आपल्या कुटुंबाचा आर्थिक खर्च भागवण्यासाठी मदत होईल असे मांजरी खुर्द गावाचे सरपंच रुपेश उंद्रे यांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र बुलेटिन न्यूज संपादक मनोज तळेकर, पत्रकार समीर गोरडे, माऊली पाबळे, अश्विनी उंद्रे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी मांजरी खुर्द गावचे सरपंच रुपेश उंद्रे, उपसरपंच अशोक माने, ग्रामपंचायत सदस्य कीर्ती उंद्रे, मनीषा ढेरे, ग्रामविकास अधिकारी मयूर सर उगले उपस्थित होते. तसेच याप्रसंगी संस्था सचिव सागरदादा नवले, धनश्रीताई सांडभोर, पालवी सामाजिक संस्था अध्यक्षा ॲडव्होकेट सुरेखाताई कड, सचिव ज्ञानेश्वर कड, महिला मार्गदर्शक Bhoi sir, Gawade sir, Vaishali Vikram Waghmode, home minister आयोजक शुभम घाडगे, सत्यवान सहाने आदी मान्यवर उपस्थित होते.
त्या सरांनी खूप छान प्रकारे इथे आरीवर्कचा जो सगळं 131 महिला इथे आज शिक्षण घेतलेलं आहे आरीवर्कचं आणि सुयश स्वयंरोजगार या संस्थेने हे आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. आणि ह्या कोर्समध्ये एवढं छान प्रशिक्षण मिळतं आहे की इथे आपल्याला जे गरीब महिला आहेत त्या गरीब महिलांना सध्या म्हणजे आपल्याला काय त्याच्यासाठी जे मटेरियल लागतं ते सुद्धा आपल्याला इथे दिलेलं आहे. म्हणजे महिला घेऊ शकत नाहीत बाहेर, ह्या कोर्ससाठी खूप पैसे आहेत, खूप फीज द्यावी लागते, पण ह्या संस्थेने आम्हाला खूप असं म्हणजे एवढं छान मार्गदर्शन पण केलेलं आहे आणि आम्हाला खूप मदतही केलेली आहे. आणि इथे ग्रामपंचायतमधल्या सर्व लोकांनी खूप आम्हाला मदत केलेली आहे. आणि ह्या कोर्समध्ये मिनल मॅडम, अभिलाषा मॅडम आणि सर हे सगळे सर लोकांनी खूप आम्हाला मदत केली. ग्रामपंचायतच्या लोकांनी खूप आम्हाला मदत केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला सुई कशी धरायची याच्यापासून तर ते दोरा कसा हे करायचा, कसे त्याच्यात मणी ओवायचे, कसं सगळं हे वर्क केल्यानंतर तुम्हाला काय फायदा आहे. आणि ज्या महिलांना ब्लाऊज शिवायला येत नाहीत त्या महिलांनी पण इथे येऊन हे शिक्षण घेतलं पाहिजे, हे मेन इथे सांगितलं गेले. कारण महिलांना इतके दिवस वाटत होतं की आम्हाला फक्त ब्लाऊजच शिवता येतोय तरच तुम्ही हे प्रशिक्षण घेऊ शकता, पण इथल्या जे मॅडम आहेत, अभिलाषा मॅडम, मिनल मॅडम यांनी आम्हाला सांगितलं की नाही, तुम्ही ब्लाऊज नाही जरी शिवलं तरी तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावरती उभं राहू शकता, असा हा एक कोर्स आहे आणि ग्रामपंचायतने तुम्हाला हे उपलब्ध करून दिलेले आहे. आणि ह्याचं तुम्ही फायदा करून घ्या. तुमच्या शेजारी कोणी महिला असतील, गरजू असतील किंवा ज्या मुली घरात बसून आहेत त्यांनाही तुम्ही सांगा आणि तुम्ही हे वर्क त्यांना म्हणजे तुम्ही त्यांच्यापर्यंत हे निरोप पोचवा आणि तुम्ही त्यांना हे शिक्षण घेण्यासाठी सांगा. मग आम्ही तसं केल्यानंतर इथे खूप म्हणजे छान प्रकारे आम्हाला इथं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. आणि याच्या पुढेही आम्हाला आमचं जरी काही एखादं प्रोडक्ट आम्ही काही विक्री करणार असेल किंवा काही, आम्हाला इतके दिवस माहिती नव्हतं की तुम्ही ते कुठेतरी विकू शकता किंवा काही वगैरे, पण इथल्या सरांनी आम्हाला खूप मदत केली आहे की त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही तुमचं जे काही प्रोडक्ट्स असेल काय असेल ते तुम्ही आमच्यापर्यंत द्या आणि आम्ही त्याचं पुढे काय असेल ते तुम्हाला नाही का तुम्हाला एक रोजगाराची संधी मिळवून देऊ. आणि ह्या संस्थेनं आम्हाला खूप छान प्रकारे रोजगाराची संधी एक मिळवून दिलेली आहे. आणि ह्या सुयश संस्थेचं आणि मांजरी खुर्दमधील ह्या सरांचं, ग्रामपंचायतमधल्या सर्व सरांचं आणि सुयश संस्थेच्या सरांचं मी खूप खूप धन्यवाद देते मी त्यांना आणि मी खूप खूप धन्यवाद आहे. आणि आमच्या सर्व महिलांकडूनही मी खूप खूप धन्यवाद देते की बाबा ह्यांनी आम्हाला हे एक व्यासपीठ तयार करून दिलं की तुम्ही काहीतरी करा. आणि ह्याच्या पुढेही सर्व महिलांनी ह्याचं एक आरीवर्क आहे ना, हे तुम्ही हे चालू ठेवा, हे असं बंद करू नका. आता जेपर्यंत तुम्हाला जे काही मॅडमनी शिकवले 13 दिवसामध्ये 131 बायकांना मॅडमनी खूप छान प्रकारे जे प्रशिक्षण दिलेलं आहे हे महिलांनी ना याच्या पुढे असंच चालू ठेवलं पाहिजे. आणि आम्ही सर्व महिला सर्वजण आम्ही मॅडमला एक सांगू की बाबा तुम्ही हे असं चालू, आम्ही हे सर्वजण महिला आहे ना हे चालूच ठेवू.
ग्रामपंचायत इथे आपल्या इथे आरीवर्कचा 13 दिवसाचा क्लासेस आयोजित करण्यात आलेला आहे. हा अतिशय उत्तम कार्यक्रम असून त्यासाठी आपल्या घरगुती बायकांना वेळेत वेळ काढून आपल्याला हा कार्यक्रमाचा लाभ घेण्यात आलेला आहे, स्वतःसाठी वेळ देण्यात आलेला आहे. तरी ग्रामपंचायतांना मी अशी विनंती करते की त्यांनी असेच पुढे होऊन कार्यक्रम आयोजित करावे, जेणेकरून इथल्या मांजरीतील बायकांना त्याचा लाभ घेता यावा. त्यासाठी मी ग्रामपंचायतमधील सर्वांना विनंती करते व त्यांची मी खरंच खूप आभारी आहे. त्यांनी आमच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आम्हाला ग्रामपंचायत करून आम्हाला शिक्षिका पण खूप छान भेटलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे.
तारखेपासनं हे जे आरीवर्कचं प्रशिक्षण या ठिकाणी मांजरी खुर्द गावमध्ये सुरू होतं, तर ते आमचे सुयश मार्गदर्शन केंद्राने या ठिकाणी आरीवर्कचं प्रशिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्या सर्वे सर्व आमच्या मिनलताई मोढवे मॅडम आणि अभिलाषाताई मोढवे यांनी या ठिकाणी खूप छान असे प्रशिक्षण देऊन 131 महिलांचं एकदम सकारात्मक असं प्रशिक्षण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि आज या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र वाटपाचा निरोप समारंभ या ठिकाणी संपन्न होत असताना मॅडमनी छान असे गिफ्ट वाटून महिलांना होम मिनिस्टरचा कार्यक्रम देखील या ठिकाणी अरेंज केलेला आहे. आणि खरंच महिलांना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी जसं आत्ताच एक बाईट घेतली होती, त्या मॅडमनी सांगितलं की शिवणकाम येणं गरजेचं नाही, तर न शिवणकाम करणाऱ्या लेडीजसुद्धा आरीवर्क शिकू शकतात. ही काळाची गरज आहे की महिला घरात बसून सुद्धा आरीवर्कचं छान काम करून आपलं पोटपाणी भागवू शकते. आणि आज स्वतः त्यांनी आरीवर्क केलेले ब्लाऊज आज त्या या ठिकाणी घेऊन घालून आलेले आहेत. आणि असेच आमच्या 3 संस्था आहेत, त्या ने 40 प्रकारचे प्रशिक्षण देण्याचं काम करतात. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या ठिकाणी देखील आमच्या संस्थांनी काम केलेलं आहे. चांगल्या प्रकारचा प्रशिक्षक वर्ग आमच्याकडे अवेलेबल आहे. तर या ठिकाणी खूप छान कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आता मी या ठिकाणी
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी समीर गोरडे, मांजरी खुर्द. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या राष्ट्र सह्याद्री न्यूज या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.